नमस्कार, Digital Aadivasi Portalवर पुन्हा आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या बातम्या.
केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारमण यांनी संसदेत 2026चा केंद्रीय अर्थसंकल्प सादर केला. रविवारी दि. 1 फेब्रुवारी सादर झालेल्या या अर्थसंकल्पात महाराष्ट्रासाठी आणि पर्यायाने नंदुरबारला काय मिळणार याकडे जिल्ह्याचं लक्ष लागून होते. अर्थसंकल्पीय घोषणेदरम्यान नंदुरबार जिल्ह्यातील ग्रामसडक योजनेची रखडलेली कामांना निधी मिळण्याच्या आशा पल्लवित झाल्या आहेत. दुसरीकडे देशभरात उच्च शिक्षण घेणाऱ्या मुलींसाठी वसतिगृहे सुरू करण्याची घोषणा झाली आहे. यामुळे जिल्ह्याला लाभ मिळणार आहे. नंदुरबार जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त यांच्या आदेशानुसार व उपविभागीय पोलीस अधिकारी दत्ता पवार आणि शहादा पोलीस निरीक्षक हेमंतकुमार पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली दुचाकीस्वारांना हेल्मेट वाटप करण्यात आले. शहादा तालुक्यातील असलोद येथील पोलीस दूरक्षेत्रासमोर विना हेल्मेट दुचाकीस्वारांना सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप वाघ यांच्या हस्ते मोफत हेल्मेटचे वाटप करण्यात आले. कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ आजीवन अध्ययन विभाग व आमू आखा 100 शेतकरी उत्पादक कंपनी चोंदवाडे यांच्या संयुक्त विद्यमाने धडगाव तालुक्यातील काकर्दा या गावात निसर्गरम्य वातावरणात कृषी संवाद मेळावा घेण्यात आला. तळोदा येथील ज्येष्ठ नागरिक संघातर्फे नवनिर्वाचित नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष, नगरसेवक व स्वीकृत सदस्यांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष रवींद्र मगरे होते. खरा तो एकची धर्म, जगाला प्रेम अर्पावे या प्रार्थनेने कार्यक्रमास सुरुवात झाली. शहादा तालुक्यातील प्रिंपाणी येथे महाराष्ट्र शासनाच्या कृषी विभाग आणि आत्मा अंतर्गत जिल्हा अंतर्गत शेतकरी प्रशिक्षण कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमास सरपंच ममता चौधरी, उपसरपंच भाईदास बागले, मंडळ कृषी अधिकारी संदीप पाटोळे, कृषी विज्ञान केंद्राचे प्रमुख विषय विशेषज्ञ उमेश पाटील, कृषी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर भरत चौधरी, उपकृषी अधिकारी भरत करंजे, ग्रामसेविका संगीता नाईक उपस्थित होत्या. संदीप पाटोळे यांनी कृषी विभागाच्या योजनांची माहिती दिली. आजच्या डिजिटल युगात मोबाईल आणि लॅपटॉप जीवनाचा अविभाज्य भाग बनले आहेत. मात्र तासानतास खाली मान घालून मोबाईल पाहण्यामुळे टेक्स्ट नेक सिंड्रोम आजार होत आहे. विशेषतः 20 ते 35 वयातील तरुण महिलांमध्ये याचे प्रमाण चिंताजनक असल्याचे चित्र दिसून येत आहे. त्यामुळे मोबाईल हाताळताना योग्य पद्धतीने हाताळावा असे सांगण्यात येत आहे. रविवारी सादर झालेल्या देशाच्या अर्थसंकल्पाबाबत जिल्ह्यातील उद्योजक, अभ्यासक, गृहिणी व सर्वसामान्य नागरिकांमध्ये संमिश्र प्रतिक्रिया आहेत. नंदुरबार जिल्ह्याला ठोस असे काहीही मिळू शकले नाही. असे असले तरी सर्वसामान्य नागरिकांचा विचार करून कर आकारणी तसेच शेती संदर्भातील घेतलेले निर्णय आगामी काही वर्षात निर्णायक ठरू शकेल असा एकंदरीत सूर दिसून आला.
Kondaibari घाटात पोलीस चौकीजवळ उभ्या असलेल्या ST महामंडळाच्या बसला भरधाव कंटेनरनं मागून धडक दिली. त्यामुळे सदरची ST बस पुढे उभ्या असलेल्या ट्रकवर धडकली. त्या ट्रकचे लोखंडी अँगल थेट बसच्या पुढील चालक कॅबिनमध्ये घुसल्याने विचित्र अपघात घडला. या अपघातात बसमधील 8 प्रवासी जखमी झाले आहेत. त्यात साक्री, भुसावळ, विसरवाडी, नवापूर येथील प्रवाशांचा जखमींमध्ये समावेश आहे. अपघातात बसचा पुढील भाग पूर्णतः चक्काचूर झाला आहे. नंदुरबार तालुक्यातील आडची येथील करचकुपा ते निझर रस्त्यावरील एका घरावर लावलेल्या श्रद्धांजली बॅनरमध्ये आक्षेपार्ह मजकूर लिहिल्याचे आढळून आले. या आक्षेपार्ह वाक्यामुळे समाजात सार्वजनिक शांतता बिघडेल व वैर निर्माण होण्याची शक्यता आहे. याबाबत पोशी धर्मसिंग सीमाजी वसावे यांनी नंदुरबार उपनगर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यानुसार बॅनर लावणारे जगदीश बबुल वळवी वय 25, पवन हंडू ठाकरे वय 22, दोघे राहणारे आडची व बॅनर छापणारा अज्ञात इसम अशा 3 जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तपास हेड कॉन्स्टेबल पौलाद भील करीत आहेत. नंदुरबार येथील महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनीचे वरिष्ठ तंत्रज्ञ हारसिंग लोटन पावरा वय 40 हे थकीत वीजबिल वसुलीचे कर्तव्य बजवीत होते. वीजबिल वसुलीसाठी कोठली गावात गेले असता विद्युत उपकेंद्राजवळ नरेन मनोहर नाईक याने शर्टाची कॉलर पकडीत विद्युत कर्मचारी हारसिंग पावरा यांना हाताबुक्क्यांनी मारहाण केली. तसेच शिवीगाळ करून वीट उचलत जीवे मारण्याचा प्रयत्न केला. याबाबत हारसिंग लोटन पावरा यांनी नंदुरबार उपनगर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यानुसार नरेन मनोहर नाईक राहणार कोठली याच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. बनावट जन्ममृत्यू प्रमाणपत्र गैरव्यवहार प्रकरणी पोलिसांनी आणखीन 3 संशयितांना ताब्यात घेतले आहे. बनावट शिक्के व दस्तऐवजाच्या आधारे जन्ममृत्यूचे खोटे प्रमाणपत्र बनवून देणाऱ्या टोळीचा पोलिसांनी पर्दाफाश केला. या प्रकरणी वकिलासह 4 जणांना अटक केली आहे. या प्रकरणाचा कसून तपास करण्यात येत असल्याची माहिती जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांनी दिली.
मारहाण करीत दात तोडणाऱ्या एका आरोपीला 1 वर्षाचा सश्रम कारावासाची शिक्षा सुनावण्यात आली आहे. हा निकाल सेंधवा प्रथम श्रेणी न्यायालयाने दिला आहे.
नंदुरबार तालुक्यातील सोनगीरपाडा, ढेकवद, पाचोराबारी मध्यम रस्ता त्वरित दुरुस्त करण्यात यावा अशी मागणी करण्यात आली आहे. याबाबत जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले आहे.
शहादा तालुक्यातील कुकडेल येथील ग्राम महसूल अधिकारी जयेंद्र परमल अहिरे यांना जिल्ह्यातील विविध शासकीय कामकाजात सन 2024-25 या महसूल वर्षात उल्लेखनीय कामगिरी केल्याने गृहराज्यमंत्री योगेश कदम यांच्या हस्ते प्रशस्तीपत्र देऊन सन्मान करण्यात आला. याप्रसंगी जिल्हाधिकारी डॉ. मित्ताली सेठी, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी नमन गोयल, जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस, उपविभागीय अधिकारी अंजली शर्मा, शिवाश सिन्ह उपस्थित होते.
दुचाकी चोरीला गेल्याची घटना तळोदा तालुक्यातील रांझणी येथे घडली. या प्रकरणी अनोळखीविरुद्ध तळोदा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नंदुरबार येथील नंदुरबार डिस्ट्रिक्ट डेव्हलपमेंट काउन्सिल आयोजित ई-कचरा जनजागृती व संकलन अभियानास नंदुरबारकरांचा प्रतिसाद मिळाला. यावेळी 1470 किलो ई-कचरा संकलित करण्यात आला. नंदुरबार येथून सुटणारी नंदुरबार सुरत मेमोच्या वेळेत बदल करण्यात यावा, पहाटे 5 ऐवजी 5:30 वाजेची वेळ करण्यात यावी, अशी मागणी शिवसेना उबाठा पक्षाने केली आहे. याबाबत नंदुरबार येथे रेल्वे प्रशासनाला निवेदन देण्यात आले. अतिवृष्टी व अवकाळी पावसाची नुकसान भरपाई मिळावी यासह विविध मागण्यांसाठी दिनांक 5 फेब्रुवारी रोजी धडगाव शहादा रस्त्यावर रोजरीपाडा येथे बेमुदत रास्ता रोको आंदोलन करण्याचा इशारा युवा क्रांती संघटना आणि तेलखेडी ग्रामस्थांनी दिला आहे. याबाबत अक्राणीच्या तहसीलदारांना निवेदन देण्यात आले आहे. नंदुरबार जिल्ह्यातील 27 पाणलोट गावातील 12 प्रशिक्षण वर्ग पार पडले. न्यू जनरेशन पाणलोट विकास प्रकल्प, प्रधानमंत्री कृषी सिंचन योजना, पाणलोट विकास घटक 2.0 अंतर्गत उपक्रम झाला. नंदुरबार जिल्ह्यात राष्ट्रीय कुष्ठरोग निर्मूलन कार्यक्रमाअंतर्गत स्पर्श कुष्ठरोग जनजागृती अभियान व कुष्ठमुक्त सुरक्षित महाराष्ट्र अंतर्गत कुसुम विशेष मोहिमेला प्रारंभ झाला आहे. दि. 13 फेब्रुवारीपर्यंत जिल्ह्यात जनजागृतीसाठी व्यापक उपक्रम राबविण्यात येतील. राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या पुण्यतिथीनिमित्त दि. 30 जानेवारी ते 13 फेब्रुवारी 2026 या कालावधीत नंदुरबार जिल्ह्यात कुष्ठरोग निर्मूलनासाठी स्पर्श जनजागृती अभियान आणि कुसुम विशेष मोहीम राबविण्यात येत आहे.
अशाच नवनवीन बातमीसाठी आपल्या यूट्यूब चॅनल Digital Aadivasi Portalला सबस्क्राईब करून घ्या.